कोकण निसर्ग आणि अध्यात्म यांची सांगड घालणारी परशुरामाची भूमी. समुद्र, सागरी किल्ले याबरोबरच इथली मंदिरे निसर्गाने समृद्ध असल्यामुळे निसर्गालाच देव मानणारी इथली परंपरा, पुराण आणि अध्यात्म ही तर येथील मंदिराची बलस्थाने आणि याबरोबरच आश्चर्यचकित करणारे येथील मंदिराचे स्थापत्यकलेचे नमुने, मंदिराचा आध्यात्मिक ऐतिहासिक प्रवास आणि स्थापत्यशास्त्रातील विविधता यांना जवळून पाहण्याचं भाग्य कोकणात गेले तर कसं टाळता येईल. त्यापैकीच एक kunkeshwar mandir मालवणपासून अवघ्या 50 किलोमीटर अंतरावर ऐन किनाऱ्याशी असलेल्या उंचवट्यावर उभारलेल्या मंदिराला समुद्राकडील भागाकडून बांधीव तटाने सुरक्षित राखलेलं आहे. जांभ्या दगडाचा अतिशय कलात्मक असा वापर करून केलेल्या प्रवेशद्वारातून आपण मंदिराच्या प्रांगणात येतो. मंदिराच्या दोन्ही बाजूस चंड आणि मुंड म्हणून हे दोन पाषाण आहेत. हे कुणकेश्वराचे सेवक असं म्हटलं जातं. हा इथे आहे हा चंड आणि मंदिराच्या डाव्या बाजूस हा इथे आहे हा मुंड. श्री क्षेत्र कुणकेश्वर कोकणातील एक पवित्र तीर्थक्षेत्र. देवावरूनच या गावाचं नाव सुद्धा कुणकेश्वर. सुमारे 1100व्या शतकापासून प्रसिद्ध असलेले हे स्थान. kunkeshwar mandir हे कोकणातील एकमेव असं प्राचीन आणि भव्य मंदिर आहे. कुणकेश्वर मंदिराला दक्षिण कोकणाची काशी असंही म्हटलं जातं. हे मंदिर बाहेरून जेवढं सुंदर आहे तेवढंच आतूनही सुंदर आहे. कुणकेश्वराचं हे मंदिर निसर्गरम्य अशा समुद्रकिनारी वसलेलं आहे. श्री कुणकेश्वराच्या गाभाऱ्याचे शिखर बरेच उंच असून ते बदामी आकाराचे बांधलेले आहे. कोकणात मिळणाऱ्या जांभा दगडाचा उपयोग बांधणीसाठी केला असून बळकटीसाठी काळेभोर दगड पायथ्याशी घातलेले आहेत. देवालयाचे चार प्रमुख भाग आहेत: गाभारा, मुंगसाळ, विश्रांती स्थळ आणि सभामंडप. छत्रपती शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळापैकी एक असणारे नारो निळकंठ अमात्य यांच्या आधिपत्याखाली विजयदुर्गपासूनचा सारा प्रदेश होता. त्यांची ही समाधी. कुणकेश्वरावर त्यांची अपार श्रद्धा. या मंदिराविषयी ज्या दोन दंतकथा सांगितल्या जातात त्यापैकी एक जी एक इराणी व्यापारी समुद्रातील वादळात सापडला होता. भयग्रस्त झालेला तो व्यापारी तो देवाची प्रार्थना करत असताना त्याला पूर्वेकडे एक दिवा तेवताना दिसला आणि तो त्या नंदादीपाला शरण गेला. जेव्हा तो काठावर पोचला तेव्हा त्याने तिथे जाऊन पाहिलं तर एक हिंदूचं छोटं मंदिर होतं, तेच हे शिवालय. आणि त्याचा त्याने जीर्णोद्धार करून सुरेख असं मंदिर बांधले. परंतु मुळातच मुसलमानी सत्ता हिंदू मंदिर आणि हिंदूंना उचकटण्याचा प्रयत्न त्या काळी करत होते. त्या काळी एका मुस्लिम व्यक्तीकडून हे मंदिर कसे काय उभारले गेले असावे त्यामुळे कुणकेश्वर इतिहासाचा चौकसपणे अभ्यास होऊ लागला. औरंगजेब पुत्र शाह आलम हा घाट उतरून तळकोकणात आला होता. कुणकेश्वर हे त्या काळी डोळ्यात भरणारे मोठे तीर्थक्षेत्र. शाह आलम या मंदिराची नासधूस करेल अशी भीती नारो निळकंठांना वाटू लागली. कुणकेश्वर परिसरातील ग्रामस्थांना विश्वास घेऊन मंदिराच्या संरक्षणासाठी नक्कीच काहीतरी योजना केली गेली असणार. त्यांनी जी उपाययोजना केली तीच ही अरबी व्यापाऱ्याची दंतकथा. kunkeshwar mandir हे अरबी व्यापाऱ्याने बांधले नसून हे मंदिर कदंब, चालुक्य, राष्ट्रकूट, यादव यासारख्या हिंदू साम्राज्य काळातील आहे. गिर्याच्या रामेश्वर मंदिराच्या सभामंडपालगत दीपमाळेच्या रांगेत असंच एक बनावट थडगा आहे. ही सर्व सुलतानी तडाख्यातून मंदिर वाचवण्यासाठी केलेली एक व्यूहरचना. छत्रपती शिवरायांच्या काळातील सुलतानी आक्रमणाने नासधूस झालेल्या असंख्य मंदिराचा जीर्णोद्धार झाला आहे. कुणकेश्वर मंदिराचा झालेला जीर्णोद्धार याच काळातील. शिवाजी महाराज हे प्रत्यक्ष कुणकेश्वर मंदिराला येऊन गेल्याचेही सांगितले जाते. मंदिर परिसरात आणखीनही काही मंदिर आहेत, त्यापैकी हे एक गणेशाचं मंदिर, त्याच्या डावीकडे श्रीदेव नारायणाचं मंदिर. नारायणाची ही मूर्ती अतिशय दुर्मिळ प्रकारातील आहे. या मूर्तीच्या प्रभावळीत दशावतार कोरलेले आहेत. त्याच्या पुढे श्रीदेव मंडलिकाचे मंदिर, श्री भैरव मंदिर, समाधी मंदिर.
हे मंदिराच्या बाजूला असलेलं देवी जोगेश्वरीचं मंदिर.
देवगडला पर्यटनासाठी आल्यास आवर्जून भेट द्यावं असं हे ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेलं kunkeshwar mandir. मंदिराचा माहितीपट आवडला असल्यास Bike Hike Life या चॅनलवर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.